नमस्कार मित्रांनो, Marathi Bol या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पशुसंवर्धन नावीन्यपूर्ण योजना दोन हजार पंचवीस याच्या अंतर्गत अनेक लाभार्थ्यांनी, अनेक शेतकऱ्यांनी आपली निवड झाल्याचे मॅसेज आल्यानंतर कागदपत्रे अपलोड केलेली आहेत. मग कागदपत्रे अपलोड केल्यानंतर बऱ्याच जणांना असा प्रश्न निर्माण झाला, बऱ्याच जणांनी असेही मेसेज केले, असेही कमेंट केल्या की हा, हा जो मेसेज आला यातून आमची निवड पक्की झाली का, किंवा आम्हाला नक्की शंभर टक्के लाभ मिळणार का, किंवा यापुढील प्रक्रिया कशी असणार. तर या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जी काय नावीन्यपूर्ण पशुसंवर्धन योजना आहे ही आजपर्यंत कशा पद्धतीने पार पडली याची तर माहिती आपण वारंवार घेत आलेलो आहोत. यामध्ये अनुदान किती मिळणार, कोणाला मिळणार, कसे मिळणार, याच्यासाठी जे काय क्रायटेरिया आहे, जे काय पात्रता आहे त्याची संपूर्ण माहिती आपण मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली आहे. जर ते व्हिडिओ आपण पाहिले नसतील, अनुदान किती मिळेल, काय मिळेल, तर तो व्हिडिओ आधी पाहून घ्या, जेणेकरून आपल्याला बाकीची प्रक्रिया देखील चांगल्या प्रकारे लक्षात येईल. आता आजच्या व्हिडिओमध्ये जी काय पुढील प्रक्रिया आहे, कागदपत्रे अपलोड केल्यापासून पुढील जी की लाभ मिळेपर्यंतची ही कशी असणार याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. आता प्रामुख्याने लक्षात घ्या, या ठिकाणी पशुसंवर्धन नावीन्यपूर्ण योजना या योजनेमध्ये वारंवार बदल करत आणलेले आहेत. योजनेमध्ये कोणत्याही योजनेमध्ये शासन काय करत असतं, शासन ज्यावेळेस योजना लागू करतं किंवा योजनेची घोषणा करतं त्यामध्ये त्या कालांतराने आवश्यकतेनुसार जे काय बदल करणं आवश्यक असतं किंवा जे लाभामध्ये बदल असतील किंवा इतर काही घटकामध्ये बदल असतील ते बदल शासनाकडून वारंवार केले जातात. आता अशाच पद्धतीनुसार आता जुन्या पद्धतीनुसार काय होतं की शेतकरी लाभार्थी स्वतः देखील जे काय पाळीव प्राणी आहे, जे काय शेळी मेंढी असेल किंवा तुमचं गाय म्हैस असेल, खरेदी करून ते अनुदान शेतकऱ्याच्या खात्यावर चेक स्वरूपात शेतकऱ्याला वितरित केलं जात होतं. परंतु आता नवीन पद्धतीनुसार तसं केलं जात नाही. आता नवीन पद्धतीमध्ये थोडा बदल करण्यात आला आहे. हा बदल काय आहे याची देखील माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असंच महत्त्वपूर्ण आणि नवनवीन अपडेट आपल्याला तात्काळ मिळत राहील. तर चला आता प्रामुख्यानं तुम्ही कागदपत्र अपलोड केले इथपर्यंत ठीक आहे. आता या कागदपत्रांची तपासणी होणार. तपासणी कोण करणार? जिल्हा पशुसंवर्धन योजने, जिल्हा पशुसंवर्धन विभाग जो आहे या विभागाअंतर्गत तुमच्या प्रत्येक कागदपत्राची तपासणी केली जाणार आहे, हे लक्षात असू द्या. कागदपत्रामध्ये जे काय तुम्ही कागदपत्र आवश्यकतेनुसार तुम्ही अपलोड केले आहेत, ज्यांचे कागदपत्र ओरिजिनल असतात, जे व्यवस्थित असतात, त्यांचे अर्ज ऑटोमॅटिक म्हणजे कागदपत्र मान्य केले जातात. परंतु कागदपत्र ओळखू न येणं किंवा डुप्लिकेट काही कागदपत्र असणं किंवा काही कागदपत्र चुकीचे अपलोड केलेले असणं, अशा कागदपत्र जे अपलोड आहे त्याची तपासणी दरम्यान हे कागदपत्र रद्द केले जातात. म्हणजे हे कागदपत्र परत नव्याने अपलोड करण्याची सूचना लाभार्थ्यांना, अर्जदाराला दिली जाते. याची माहिती देखील एस एम एसच्या माध्यमातून तुम्हाला पाठवली जाते. किंवा जरी एस एम एस कदाचित आले नाहीत, कारण मी मागच्या वेळेस सुद्धा मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण बोललो होतो की सर्व्हरच्या प्रॉब्लेममुळे बराच वेळा एस एम एस येत नाहीत, त्यामुळे एस एम एसवर प्रत्येक वेळी अवलंबून राहण्यापेक्षा पोर्टलवर जाऊन आपला अर्ज लॉग इन करून आपल्या अर्जामध्ये काही दिसतं का ह्याची माहिती घेण्याचा प्रयत्न करा.
आता त्याच माध्यमातून बऱ्याच जणांना एस एम एस आले नव्हते तरी देखील कागदपत्र अपलोड करण्याचा पर्याय उपलब्ध होता. आता त्याचनुसार कागदपत्र तुम्ही अपलोड केले, जर तुमचा त्रुटीमध्ये आले तर तुम्हाला परत नव्याने कागदपत्र अपलोड करावे लागतील. जर एखादा कोणाचा अर्ज त्रुटीमध्ये आला तर तो कशा पद्धतीने अपलोड करायचा याची माहिती आपण तपासणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करू. परंतु सद्यस्थितीमध्ये अनेक जणांना हा प्रश्न होता की आम्हाला एस एम एस आला म्हणजे आम्हाला लाभ मिळणारच का? तर एक गोष्ट लक्षात घ्या, या ठिकाणी तुम्हाला तुमची जी निवड झालेली आहे ती निवड तुमची प्राथमिक यादीमध्ये झालेली आहे, फायनल यादीमध्ये नाही. फायनल यादी जी लागणार आहे ती या प्रक्रियेमध्ये दोन जुलै रोजी प्रसिद्ध होईल, दोन तीन जुलैला प्रसिद्ध होईल, पोर्टलवर देखील येईल, तुमच्या पंचायत समिती पशुसंवर्धन विभागामध्ये देखील ही यादी लावली जाते. ही यादी कशी पाहायची याची देखील माहिती आपण त्यावेळेस त्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करू. मग ती यादी कशी असणार, त्याच्या त्या यादीमध्ये कोणाची नावे येणार, तर ज्यांची कागदपत्रे व्यवस्थित असतील, तपासणी झाल्यानंतर परत त्रुटी भरून काढल्यानंतर परत तपासणी होणार कागदपत्रांची, नव्याने तपासणी कोणत्या कागदपत्राची होणार, जे कागदपत्र त्रुटी अंतर्गत आले होते त्या कागदपत्रांची परत तपासणी होणार आणि त्या कागदपत्रांच्या आणि त्या अनुषंगाने जे प्राधान्यक्रम आहेत, ज्यामध्ये अपंग व्यक्ती असतील, दिव्यांग असतील किंवा अल्पभूधारक असतील, यानुसार जे प्राधान्य क्रमांकानुसार निवड यादी प्रसिद्ध केली जाईल. मग निवड यादीमध्ये सर्वांचीच नावे येतील का, ज्यांची कागदपत्रे बरोबर असतील त्यांची? तर नाहीत येणार. का येणार नाही? तर या ठिकाणी शासनाचं जे टार्गेट आहे ते टार्गेट लक्षात घ्या. शासनानं जेवढे अर्ज तुम्हाला प्रत्यक्ष यादीमध्ये ठेवलं जाईल, परंतु निवड यादीमध्ये तुम्हाला घेतलं जाणार नाही. निवड यादीमध्ये जेवढं शासनाचं टार्गेट असतं तेवढंच घेतलं जातं. आता सोप्या पद्धतीत जर सांगायचं झालं, तुम्हाला घरकुलच्या योजनेबाबत माहिती असेल की दोन हजार अठरामध्ये सर्वे केलेल्या प्रत्येक व्यक्तीचं नाव घरकुल योजनेत होतं, मग ते यादीत होतं. परंतु निवड करताना प्राधान्यक्रम दिला होता, त्या प्राधान्य क्रमांकानुसार त्यांना लाभ दिला जात होता, हे तुम्हाला चांगल्यापैकी माहितीच आहे. मग त्याचनुसार यामध्ये देखील ती प्राधान्यक्रम यादी आणि प्रतीक्षा यादी ही जी काय यादी आहे ही कशा पद्धतीने कार्य करते, ही तर त्याच पद्धतीने कार्य करते. प्रत्यक्ष यादीमध्ये लाभार्थ्यांना जसं टार्गेट येतं तसं हळूहळू हळूहळू लाभ वितरित केला जातो. आता हे तर लक्षात आलं की एस एम एस आला, कागदपत्र अपलोड केले, सर्व बरोबर आहे, तरी देखील आपलं नाव फायनल यादीमध्ये येईलच याची निश्चिती नाही. परंतु टप्प्यानं ज्यावेळेस आपला नंबर येईल त्यावेळेस नक्की आपलं नाव या यादीमध्ये समाविष्ट असेल, हे लक्षात ठेवा. दोन तारखेलाच याची पूर्ण प्रक्रिया झाली कीच आपलं नाव येईल हे डोक्यातून काढा, कारण मागचे सुद्धा बऱ्याच दिवसाचे अर्ज आहेत, ते अर्ज देखील या ठिकाणी कव्हर केले जातात किंवा प्रत्यक्ष यादीमध्ये असलेले लाभार्थी देखील पुढे कंटिन्यू कंटिन्यू केले जातात. त्यामुळं त्या लोकांचा त्या म्हणजे अर्जदारांचा देखील या ठिकाणी विचार केला जाणार आहे, हे लक्षात असू द्या. आता यापुढे लाभ कसा मिळणार हा प्रश्न कोणाचा? ज्यांचं फायनल यादीमध्ये नाव येईल त्यांचाच. आज तुम्ही कागदपत्रे अपलोड केले, तुम्हाला लाभ कसा येईल हे तुमचं फायनल यादीमध्ये नाव येतं का नाही आधी हे पाहणं आवश्यक असेल, त्यानुसार तुमचा जो लाभाचा विषय आहे. याआधी सुरुवातीला चेकच्या माध्यमातून पेमेंट दिलं जात होतं, परंतु योजनेतील काही महत्त्वाचे बदल करणं आवश्यक असतं. प्रत्येक वेळेस शासन यामध्ये बदल करतोच, हे आपण वारंवार पाहत आलेलो आहोत कोणत्याही योजनेत, याच योजनेत म्हणून नाही. मग बदल करत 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 आता शासनानं काय केलेलं आहे मागील दोन वर्षापासून की जो लाभार्थ्याचा स्वहिस्सा आहे तो स्वहिस्सा लाभार्थ्याला स्वतः जमा करावा लागेल. चेकच्या माध्यमातून असेल किंवा डीडीच्या माध्यमातून असेल, कोणत्याही पद्धतीने पशुसंवर्धन विभाग, जिल्हा पशुसंवर्धन विभागाच्या खात्यावर तुम्हाला जमा करावा लागतो हा निधी. किती निधी जमा करावा लागेल? आता निधी अनुदान किती मिळतं, कोणाला पन्नास टक्के, कोणाला पंचवीस टक्के, पंच्याहत्तर टक्के, यानुसार जी काय लाभार्थ्याचा भरणा हिस्सा रक्कम आहे, सर्वसाधारण घटकाला पन्नास टक्के जी काय रक्कम असेल ती जमा करावी लागेल आणि अनुसूचित जाती जमातीमधील लाभार्थ्यांना पंचवीस टक्के जी स्वहिस्सेची रक्कम असेल ती त्या खात्यावर जमा करावी लागेल. ही रक्कम जमा केल्यानंतर त्यानुसार जिल्हा पशुसंवर्धन विभागाअंतर्गत काही असे महामंडळ किंवा एखाद्या बाजारात याची विक्री केली जाते किंवा असं ठरवलं जातं की या ठिकाणी तुम्हाला वाटप केलं जाईल, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन तुम्हाला जे काय ज्या घटकाचा निवड झाली आहे किंवा ज्या घटकामध्ये तुमचं नाव आलं आहे त्या घटकाची वाटप केली जाते, हे लक्षात असू द्या. अशा पद्धतीने ह्या योजनेचा जो का पुढील शेड्यूल आहे तो राबवला जाणार आहे. आता यामधील वारंवार येणारे पुढील अपडेट असतील किंवा माहिती असेल आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेत राहणार आहोत. परंतु अद्यापपर्यंत किंवा यापुढे आपले काही प्रश्न असतील, काही शंका असतील, कमेंटच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून कुठूनही आमच्याशी संपर्क साधा, आम्ही आपल्याला नक्कीच मदत करण्याचा प्रयत्न करू. दिलेली माहिती महत्त्वाची वाटली असेल, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असंच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला तात्काळ मिळत राहतं. चला धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंटसोबत.